सांग ना रामू, नेमकं तू कोण होतीस ग? ही कविता मी बनवली. मी तुम्हाला एकदा म्हणून दाखवते, तर कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला कशी वाटली. जन्माला आलीस तू मुलगी म्हणून, तूही कबड्डी खो खो खेळलीस. खेळाचा डाव मांडताना तू खरा संसार करायला शिकलीस. तू साधारण मुलगी नव्हतीस ग. सांग ना रामू, नेमकं तू कोण होतीस ग? अजूनही तुझे गुणगान गातो वंदनगाव, अजूनही तुझे गुणगान गातो वंदनगाव, ज्याने उघड्या डोळ्यांनी सरस्वती पाहिली. तू गेली तेव्हा बघितले मी त्यांना निरखून, तू गेली तेव्हा मी बघितले त्यांना निरखून, वाहिली त्यांच्याही गंगामाई डोळ्यातून. रामू, तू एवढं प्रेम कुठे शिकलीस ग? रामू, तू एवढं प्रेम कुठं शिकलीस ग? सांग ना रामू, नेमकं तू कोण होतीस ग? या जगाची माय माऊली तू, काट्यावरून हसत हसत चाललीस. सुगंधी फुलं तर ठीक होते ग, सुगंध फुलं तर ठीक होते ग, शन्याच्या गौऱ्यातही मळालीस. रामू, तू कोणत्या झाडाची मुळी खाल्लीस ग? इतक्या गोड स्वभावाची आई अम्मा मिळालीस. सांग ना रामू, नेमकं तू कोण होतीस ग? तू नक्की का केला सगळ्यांचा तिरस्कार सहन? तू नक्की का केला सगळ्यांचा तिरस्कार सहन? एका जन्मात तरी हे मला कळणार नाहीस ग. कोणीतरी म्हणे मला की मी रमाई वाचली, कोणीतरी म्हणे मला की मी रमाई वाचली. खरं सांगू रामू, तू वाचूनही कळणार नाहीस ग. तुझ्याविषयी बोलायला रामू शब्दही अपुरे पडतात ग. सांग ना रामू, नेमकं तू कोण होतीस ग? त्याग करणारी महान मूर्ती तू खंबीर होतीस ग. भीमाची अर्धांगिनी तू, अजूनही जिवंत आहे सर्वांच्या मनामनात तू. असं कोणतं अमृत प्यालीस ग? सांग ना रामू, तू मैत्रीण होती भीमाची की पत्नी होतीस ग? सांग ना रामू, नेमकं तू कोण होतीस ग? जेव्हा पण मी लेखणी घेते हातात, जेव्हा पण मी लेखणी घेते हातात, रामू मला नेहमी तूच आठवते ग. काय सांगू रामू तुला, जेव्हा तुझी आठवण येते तेव्हा माझ्या लेखणीलाही वेगळीच धार येते ग. सांग ना रामू, नेमकं तू कोण होतेस ग? लेकराचा आणि संसाराचा त्याग करून या समाजासाठी लढले असं म्हटलं तर सगळ्यात पहिलं मला भीमा रमाच आठवते. भीमा आणि रमाची जोडी मला राजाराणीसारखीच दिसतेस. माझ्या भीमाने लिहिलेल्या पत्रातील लेखणी आता मला माझ्या रामूसारखीच भासतेस ग. सांग ना रामू, नेमकं तू कोण होतेस ग?